वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाकरे गटाचे उमेदवार Raju Shinde यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. Raju Shinde यांच्या पन्नास ते साठ कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. ठाकरे गटाचे उमेदवार Raju Shinde यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी आणि चालकाला मारहाण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. ठाकरे गटाचे उमेदवार Raju Shinde यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. याचं कारण म्हणजे शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. Raju Shinde यांच्यासह पन्नास ते साठ कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, Raju Shinde यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. जवळपास पन्नास ते साठ कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. या क्षणाचे काय ताजे अपडेट आहेत?
नक्की ते जर बघितलं मतदान दिवशी जे आहे ते Raju Shinde यांनी शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी जे आहे ते त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यासह पन्नास कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सिल्लोडमध्ये देखील आता ठाकरे सेनेचे उमेदवार जे आहेत त्यांच्या त्या ठिकाणच्या चार कार्यकर्त्यांवरती त्या ठिकाणी सुद्धा मतदान केंद्रावरती गोंधळ घातल्याप्रकरणी जे आहे त्या ठिकाणी चौघांवरती गुन्हा दाखल झाला आहे. तर पश्चिम मतदारसंघाचे Raju Shinde, पूर्वचे इम्तियाज जलील तर त्यांच्या कार्यकर्त्यांवरती देखील गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला आहे. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी जे आहे ते संपूर्ण गुन्हे दाखल करण्यात आले. तब्बल चार ठिकाणी वेगवेगळे जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास सत्तरहून अधिक कार्यकर्ते आणि नेत्यांवरती जे आहे ते आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता पुढील पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.